अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, हा संदेश खास स्वामींनी तुमच्यासाठी पाठवला आहे. या क्षणी स्वामी माऊली तुमच्या जीवनात एक असा आनंद घेऊन येणार आहेत की जी समस्या तुझ्या आयुष्यात घर करून होती ती आता नष्ट होणार आहे. स्वामी भक्तांनो, स्वामींच्या चरणाशी असलेल्या फुलांना स्पर्श करून ऐका. स्वामींचे मार्गदर्शन मिळणं, स्वामी संदेश आपल्यासमोर येणं हे आपलं भाग्यच. स्वामींचे नामस्मरण करणं हे आपले अनेक जन्माचे पुण्य. म्हणून आज आपण स्वामी नामस्मरणात आहोत आणि स्वामींचे नामस्मरण करत आहोत. असेच भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगत आहेत की बाळा, रोज विसरावा तो अहंकार, नित्य स्मरावा तो निरंकार. कामक्रोध करतो सर्वनाश, अतिलोभात होतो विनाश. हृदयात ठेवा भाव निस्वार्थ, अनुभवाचे सुख ते परमार्थ. मितभाषी असतो सदा सुखी, व्यर्थ बोलेल तो होईल सदा दुखी. भगवंत नामास रोज स्मरण करावे, माय बापास कधी न भुलावे. मनुष्य जन्म मिळतो एकदा, राम नामात सुख आहे ते अपरंपार. घरातून बाहेर पडताना म्हणा, स्वामी तुम्ही माझ्यासोबत, तुम्हीही चला. कधी तुम्हाला रडू येत असेल तर स्वामींना सांगा, मला पोटोशी धरा. तुम्ही खूप आनंदात असाल तर म्हणा, स्वामी माझी तुमच्यावर खूप श्रद्धा विश्वास आहे. तुम्ही काही काम करत असता तेव्हा म्हणा, स्वामी माझ्या मदतीला या. तुमच्या हातून एखादी चूक होते, कधीकधी नकळत आपल्या हातून चुका होतात, तेव्हा स्वामींना बोला की स्वामी मला क्षमा करा. रात्री झोपताना स्वामीविषयी कृतज्ञता व्यक्त करा आणि स्वामींना म्हणा, स्वामी मायेच्या उबदार पांघरून माझ्यावर घाला, माझे व माझ्या कुटुंबाचे रक्षण करा. तुमचा आशीर्वाद कायम पाठीशी राहू द्या. या आशीर्वादाची गरज असल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून श्री स्वामी समर्थ टाईप करा. भाग्यवंत ठरसाल. कधीकधी आपल्या आयुष्यात खूप दुःख यातना आपल्याला सहन कराव्या लागतात. मग असं वाटतं की खरंच देव आहे का, इथपर्यंत आपल्या मनामध्ये शंका येतात. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची. विश्वास ठेवा, इथूनच स्वामीलीला सुरू होतात. स्वामींचा इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. आई बाळाला जशी हवेत भिरकावत असते, काही क्षण ते हवेतच असतं, पण ते हसत असतं, कारण की त्याला विश्वास असतं की कोणी आहे जे आपल्याला पडू देणार नाही. तोच विश्वास तुमचा स्वामींवर हवा. कधी कधी वाटतं की हे कसं होईल, हे शक्य आहे का? पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य अशक्य ठरवत असता, पण स्वामींना या जगात अशक्य असे काहीच नाही.
स्वामी म्हणतात, बघायला गेलं ना तर आयुष्यही खूप सोपं असतं, जगायला गेलं तर दुःखातही सुख असतं, चालायला गेलं तर निखारेही फुले होतात, तोंड देता आले तर संकटही क्षुल्लक वाटतं, वाटायला गेलं तर अश्रूतही समाधान असतं, पचवायला गेलं तर अपयशही सोपं असतं, हसायला गेलं तर रडणेही आपलं असतं, बघायला गेलं तर आयुष्यही अगदी खूप सोपं असतं. विचार केला तर संकटही नष्ट होतात, प्रयत्न केला की यश आपल्याला प्राप्त होते. या जगात अशक्य असं काहीच नाही. स्वामी म्हणतात, तुम्हाला काही गोष्टी जर पटत नसेल तर त्या गोष्टी सोडून द्यायला शिका, कारण घेतलेला श्वास सोडल्याशिवाय पुढचा श्वास घेता येत नाही. म्हणून छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष न देता पुढचं आयुष्य कसं जगायचं याकडे लक्ष द्या. माणसाच्या आयुष्यातील सर्वात मोठे दुःख म्हणजे जिथे आपली चूक नाही किंवा काहीही संबंध नसताना आपल्याला चुकीचे ठरवलं जातं आणि आपल्याला वेगळी वागणूक दिली जाते, ते दुःख माणूस कधीही सहन करू शकत नाही. पैसा, सत्ता, प्रतिष्ठा यापेक्षाही सर्वात मोठी ताकद आहे ती म्हणजे आपल्या मनाची शक्ती. जर आपलं मन थाऱ्यावरच नसेल तर अन्य कोणतीच गोष्ट काहीच कामाची नाही. आपल्या जीवनाचा ताबा आपल्या हातात असणं ही सर्वात मोठी पावर आहे. सहमत असाल तर या वाक्याशी तर श्री स्वामी समर्थ टाईप करून व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. स्वामी म्हणतात, इतरांना तुम्ही कधीच बदलू शकत नाही, त्यामुळे जीवनात तुम्हाला जर आनंदी राहायचं असेल तर स्वतःला बदला. एखादी छोटीशी चूकही तुमच्या जीवनाला वेगळीच दिशा देऊ शकते. म्हणून कधीही सुरुवातीपासून आपल्या जीवनाप्रती गंभीर राहा. प्रत्येक गोष्ट विचार करून पुढे पाऊल टाकत चला की समस्या आपल्याजवळ येत नाहीत. स्वामी म्हणतात, बाळा, आपण देवाला घाबरलो नाही तरीही चालेल, पण आपण आपल्या कर्मापासून घाबरून राहा. कारण शिव्या किंवा ओव्या, शाप किंवा आशीर्वाद, निंदा किंवा स्तुती, सुख किंवा दुःख यापैकी आपण जे दुसऱ्याला देऊ ते न चुकताच आपल्याकडे येणार आहे. हाच एक निसर्गाचा नियम आहे. स्वतः देवसुद्धा चुकले नाहीत, आपण तर सामान्य मनुष्य आहोत. सर्व दरवाजे आपल्यासाठी बंद झाले तरीही घाबरून न जाता आपल्या सद्गुरूंच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामी जवळ ठेवा, इतर लोकांकडून नाही. अडचणीत असाल तर स्वामी सांभाळतील, दुःखात असाल तर स्वामी मार्ग दाखवतील, एकटे असाल तर सांभाळून घेतील. फक्त मनापासून स्वामींचे नामस्मरण करा, स्वामी सदैव तुमचे रक्षण करतील. चेहऱ्यावरचे तेज हे तुमच्या अंतःकरणातील विचारांवर अवलंबून असते. मनात आत्मविश्वास असला की चेहरा तेजस्वी दिसतो. मनात इतरांविषयी प्रेम असलं की चेहरा सात्विक दिसतो. मनात इतरांविषयी आदर असला की चेहरा नम्र दिसतो. मनातले हे भावच असतात माणसाला सुंदर बनवत असतात. आपल्या जीवनात अडचणी कितीही येऊ द्या, या प्रारब्धाच्या पुढे कोणीही जात नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, वादळात दिवा लावण्याचे स्वप्न बाळगा, नियती मदत केल्याशिवाय राहत नाही.
चांगलेच होणार आहे हे गृहीत धरून चला, बाकीचे परमेश्वरावर सोडून द्या. परमेश्वर पाहून घेईल हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचा असेल. स्वामी म्हणतात, कोणी तुमच्याबद्दल वाईट विचार करत असेल तर तो त्याच्या कर्माचा भाग होईल, पण तुम्ही कोणाबद्दल वाईट विचार करून स्वतःचे कर्म आणि वेळ खराब करू नका. कोणाच्या मनामध्ये आपल्याविषयी काय विचार आहेत याबद्दल जर तुम्ही विचार करत बसलात तर नेहमीच तुम्ही दुःखी राहाल आणि तुमच्या आयुष्यात सुख कमी येईल. जसा समोरचा व्यक्ती दिसतो त्याप्रमाणे त्याचा स्वभाव, त्याचं मन, त्याचे विचार नसतात. त्याचं मन हे वेगळंच असते. खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे. यामुळे विचार जर फक्त करायचाच असेल तर स्वतःचा बद्दल नेहमी विचार करायचा. दुसऱ्यांना त्या विचारात आणले तर त्रास होणारच, हे स्मरणात ठेवा. आपण जिवंत असो तोपर्यंत ही दुनिया सुंदर दिसते व सुंदर दुनिया अनुभव घेण्यासाठी आपली काळजी आपणच घेणे फार महत्त्वाचं असते. जीवनामध्ये अडचणी कितीही असो, जर तुम्ही चिंता करत बसले तर त्या अडचणी जास्त होतात, संपत नाहीत आणि जर तुम्ही शांत राहिलात तर त्या कमी होतात. संयम राखल्यास त्या संपून जातात आणि परमेश्वराचे नामस्मरण केल्यास, परमेश्वराचे आभार मानलेस तर अडचणी आनंदात बदलून जातात. म्हणून सदैव परमेश्वराचे नामस्मरण करत राहायचं, म्हणजे आलेले दुःख दूर होईल. खूप विचार करून एक दिवस नशिबाला विचारलं की तू सगळ्यांना एवढं दुःख का देतोस? नशिबानेही हसून उत्तर दिलं की मी देताना तर सगळ्यांना सुखच देतो, पण तुम्हीच सगळेजण एकमेकांचे सुख पाहून दुःखी होता आणि दुःख ओढून घेता. मग त्याला मी काय करू? त्यात माझा काय दोष? स्वामी म्हणतात, जो व्यक्ती कायम दुःखाचे रडगाणं गात राहतो त्याच्या दारात उभे असलेलं सुख हे निघून जाते आणि जो व्यक्ती स्वामींवर विश्वास ठेवून, श्रद्धा ठेवून स्वामींच्या इच्छित इच्छा मिळवून राहतो त्याला स्वामी कृपेने सुख प्राप्त होते. स्वामी म्हणतात, बाळा अजून किती रडणार आहेस एकट्यामध्ये? थांब आता. हे सर्व किती दिवस दुसऱ्यांच्या वागण्याचा व बोलण्याचा त्रास करून घेणार आहेस? तुला मी रडण्यासाठी जन्म दिला आहे का? तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? माझं नामस्मरण करत राहा, मी तुझ्यासोबत आहे. त्यांचं गांभीर्य नाही का तुला? सर्व काही तुझ्यावर आहे. लोक बोलणारच. तू जर ठरवलं तुला त्रास नाही करून घ्यायचा तर बाळा तुला त्रास होणारच नाही. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळ न नेई त्याला, परलोकही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पडू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यानीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानाची तीर्थ, स्वामीच या पंचामृतात.
हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी, ज्या घेई हाती, अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सतत या मंत्राचे नामस्मरण करत राहा, सर्व दुःख दूर होतील. जेव्हापासून माणसांनी सज्जनपणाचे माप आपल्या हिशोबाने लावायला सुरुवात केली तेव्हापासून मी देवाला एकच विनंती करते की देवा, मी जशी आहे तशीच बरी आहे, मला चुकूनही त्यांच्या इतकं सज्जन कधीही करू नकोस, कारण माझ्याकडून कोणाचे भले नाही झाले तरीही चालेल, पण माझ्यामुळे कोणाचे वाईटही नाही झाले पाहिजे, एवढं समाधान शेवटच्या श्वासापर्यंत मला राहू दे. जीवन जगणं हे खूप सुंदर आहे. सतत सतत रुसू नका. एक फूल उमललं नाही म्हणून रोपाला तोडू नका. सगळं काही मनासारखं होतं असं नाही, पण जेव्हा तुमच्या मनासारखं झालं तो दिवस मात्र विसरू नका. नकळत सुटतील काही हात, पण जे तुमच्या हातात आहेत त्यांना मात्र सोडू नका. हे वाईट दिवस नक्कीच सरतील, तुम्ही मात्र हसणं विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा कधीतरी ठेच लागणारच, म्हणून का जगायचं म्हटलं तर दुःख हे असणारच, ठेच लागणारच, म्हणून चालणं का सोडायचं? दुःख आहे म्हणून जगणं का सोडायचं? दुःखातही आनंदाला कुठेतरी शोधायचं, आतून रडतानाही दुसऱ्याला हसवायचं, यालाच तर जगणं म्हणायचं. तू भेटशील म्हणून वाट पाहीन, तू बोलशील म्हणून नाम घेईल, तू रागवलास म्हणून दूर तरी कसा जाईल. स्वामी माऊली, मी तुझाच आहे, तुझाच होतो आणि तुझाच राहील. तुमचा आशीर्वाद कायम आमच्या पाठीशी राहू द्या. प्रत्येक माणसात देव असतो, मग तुम्ही मंदिरात का जाता? यावर खूप सुंदर उत्तर आहे. वारा तर उन्हातही वाहतो, पण त्याचा आनंद सावलीत बसल्यावरच मिळतो. तसेच देव सगळीकडे असतो, परंतु त्याचा आनंद मंदिरातच येत असतो. माणसाचा जन्म हा प्रत्येकच घरात होतो, परंतु माणुसकी ठराविक ठिकाणी जन्म घेते व ज्या घरात माणुसकी जन्म घेते तेथे परमेश्वराचे वास्तव्य असते. माणसाला डोळे असूनही अंधारात मार्ग शोधण्यासाठी जशी प्रकाशाची आवश्यकता असते, तसेच भरपूर ज्ञान असल्यानंतरही खरा मार्ग दिसण्यासाठी स्वामींच्या चरणी भक्ती असणं आवश्यक आहे. आयुष्य हे एक चक्र आहे. तुम्ही जे वागाल तेच तुम्हाला परत मिळेल. म्हणूनच तुम्ही चांगले कर्म करत राहा, तुम्हाला चांगल्याच गोष्टी मिळतील. सतत ज्यांच्या अंगी सहनशक्ती असते ती व्यक्ती कधीच हार मानत नाही, कारण ईश्वर त्यांच्या पाठीशी कायम उभा असतो. नामस्मरणाच्या माध्यमातून परमेश्वराशी कायम जोडून घेतलं की बाहेरच्या व्यक्तीचा त्रासदायक घटनांचा परिणाम आपल्या शरीरावरती होऊ शकत नाही. जीवनामध्ये नेहमी सल्ल्यांची गरज नसते, कधीकधी साथ देणारा हात, ऐकून घेणारे कान आणि समजून घेणाऱ्या हृदयाची सुद्धा गरज असते. स्वामी भक्तांनो, स्वामींचे सतत नामस्मरण करत राहा. प्रत्येक संकटात स्वामी तुमचे रक्षण करतील. आशा करते की हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच मोटिवेशन व्हिडिओ ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन संदेशासोबत. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी मी प्रार्थना करते आणि आजचा स्वामी संदेश इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.